हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेली आहे मस्त असा स्पॉन्जी ढोकळ्याची रेसिपी. तर हा ढोकळा रव्यापासून बनलेला आहे, बेसनचा ढोकळा नाही आहे. खूप हेल्दी ऑप्शन आहे आणि झटपट आणि इन्स्टंट असा हा तयार होतो. खूप स्पॉन्जी बनून तयार होतो, चवीलाही खूप मस्त लागतो. चला तर मग बघूयात आपल्याला त्यासाठी साहित्य काय काय लागते. तर त्यासाठी तुम्ही दही किंवा ताक यूज करू शकता. फक्त इथे एक कंडिशन आहे की तुम्ही जे यूज कराल ते आंबट हवं आहे. तर इथे मी ताक घेतलेला आहे, आंबट ताक घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक वाटण घालणार आहोत, ज्याच्यामध्ये फक्त आलं आणि मिरचीची पेस्ट आहे. हे मी खलबत्त्यामध्येच वाटून घेतलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा इतपत जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा एवढी मोहरी घालायची आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा एवढी हळद घालायची आहे. तुम्ही हळद स्किप देखील करू शकता, फक्त व्हाईट ढोकळा बनेल आपला, कलर येणार नाही एवढंच. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. त्याच्यामध्ये लागेल इतपत रवा ॲड करायचा आहे आपल्याला. तर रवा जो आहे तो बारीक नको आहे, जरा मोठा जाडसर रवा घ्यायचा आहे, जेणेकरून आपला ढोकळा जो आहे तो सुटसुटीत आणि फ्लफी होतो, जास्त चिकट होत नाही. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर रवा आपल्याला बघत बघतच ॲड करायचा आहे, जेणेकरून याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने होईल. आणि आता हे आपल्याला दहा पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा आपला व्यवस्थित फुलला जातो, फुगला जातो. तर तुम्ही इथे बघू शकताय आपल्या अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर पहिल्यांदा आपण हे प्रीहीट करून घेणार आहोत स्टीमर. तेल लावून व्यवस्थित मी प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतरच आपण याच्यामध्ये इनो ॲड करायचा आहे. जेव्हा आपण स्टीमरला लावू ढोकळा त्याच्या अगोदरच आपल्याला इनो ॲड करायचा आहे. तर प्रीहीट करून झाल्यानंतर इनो ॲड करून लगेच ॲक्टिव्ह केल्यानंतर पाण्याचा पाणी थोडंसं टाकून ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे लगेचच स्टीमरमध्ये शिजवण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त असं आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. आणि आता मी ऑलरेडी प्रीहीट करून घेतलेलंच होतं स्टीमर. आता याच्यामध्ये मी हे लगेचच ॲड करणार आहे आणि हे व्यवस्थित असं पसरून घेऊन आता हे जवळपास दहा ते पंधरा मिनटासाठी आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर हे दहा पंधरा मिनटासाठी स्टीम होते तोपर्यंतच आपण फोडणी करून ठेवणार आहोत. तर त्यासाठी तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये एक मोहरी टाकायची आहे, जवळपास अडीच छोटे चमचे एवढी मोहरी टाकलेली आहे. मला पर्सनली मोहरी खूप आवडते ढोकळ्याबरोबर, त्यामुळे मी जरा जास्त घातलेले आहे. त्याचबरोबर इथे हिंग आणि अर्धा चम्मच जिरा घालायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता, हिरव्या मिरच्या देखील ॲड करू शकता.
तर हे फोडणी मी तयार करून ठेवत आहे. तोपर्यंत आपले दहा पंधरा मिनटं झालेले आहेत. व्यवस्थित शिजले की नाही ते बघण्यासाठी इथे मी एक चमच्याचा यूज करणार आहे. जर तो चमचा क्लीन निघत असेल बाहेर तर व्यवस्थित आपले हे शिजून तयार आहे. तर आता हे जी प्लेट आहे ती आपण काढून घेणार आहोत आणि थोडं दहा पंधरा मिनटं थंड होण्यासाठी ठेवणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. गरम गरम कट करायला गेलं की व्यवस्थित स्क्वेअर शेपमध्ये निघत नाही ढोकळा, त्यामुळे थंड होऊन द्यायचा आहे. त्या तोपर्यंत आपण याच्यावरती फोडणी जी तयार केली होती ती पसरून घ्यायची आहे सगळीकडे. तर तुम्ही ते बघू शकता, जी फोडणी तयार केलेली होती ती मी व्यवस्थित सगळीकडे कडेने देखील व्यवस्थित पसरून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे हिरवी कोथिंबीर ॲड करत आहे आणि नंतर आपण याला कट करणार आहोत. तर अशा प्रकारे हे तयार करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला याला कट करायचं आहे. तर कट करण्यासाठी सुद्धा आपण जो सुरी यूज करणार आहे ती थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायची आहे. अशा प्रकारे थंड पाण्यामध्ये भिजवून घेतल्यानंतर हे जेवढ्या तुम्हाला शेपमध्ये हवे आहे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता कमी जास्त, आणि साईडूनसुद्धा असं हे काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इझिली ढोकळा निघतो, व्यवस्थित प्लेटला चिटकत नाही, खाली क्लीन निघतो. तर तुम्ही इथे बघू शकताय आपलं कट करून झालेलं आहे स्क्वेअर शेपमध्ये आणि हा व्यवस्थित आपला ढोकळा आता निघतोय क्लीन अगदी खालून आणि खूप फ्लफी आणि खायलाही खूप मस्त आणि इन्स्टंट रेसिपी आहे ब्रेकफास्टची. खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार होते, खायलाही खूप मस्त लागते. तर अशा प्रकारे तुम्ही हे हिरवी चटणीबरोबर किंवा ग्रीन चिली सॉसबरोबर देखील हे एन्जॉय करू शकता. खूप भन्नाट चव लागते, नक्की ट्राय करून पहा. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा रेसिपी कशी वाटली. बाय.